जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातल्या मन्याड धरणातून सुरू असलेला हा गाळाचा उपसा 1000 2000 नव्हे तर तब्बल 4 लाखहून अधिक ट्रॉली गाळ उपसून चाळीसगावकरांनी भविष्यातील दुष्काळाचं सावटच जणू दूर केलं. मागच्या आठवड्यात एबीपी माझानं ही बातमी दाखवली आणि अनेकांना ती भावली सुद्धा. मुळातच निसर्गावर प्रेम करणारे निसर्गकवी ना धों महानोर यांनाही चाळीसगावकरांची धडपड आवडली आणि लोकसहभागातून सुरू झालेल्या या प्रयत्नांना प्रोत्साहन देण्यासाठी महानोर पोचले थेट मन्याड धरणावरतीच, जिथे प्रांताधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मोहीम सुरू होती. कुणालाही न सांगता अचानक पोचलेल्या महानोरांना पाहून सगळे जण भांबावले. पण महानोर एवढ्यावरतीच थांबले नाहीत. त्यांनी ही मोहीम राबवणारे अधिकारी आणि सर्वाधिक गाळ वाहून नेणाऱ्या शेतकऱ्यांचा सत्कार केला आणि सगळ्यांना सुखद धक्काही दिला. त्यांच्या या कौतुकात माझाच्या वृत्तांकनाचा विशेष उल्लेख सुद्धा होता.
हे ग्रामीण जीवनाच्या, शेतकऱ्याच्या पाण्याच्या आणि पाण्यावर उभे असणारी भारताची इकॉनॉमी याच्यावर जर ज्या वेळेला काम करतात, मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचं काम एबीपी माझ्याच्या पद्धतीनं हे चाललेलं आहे. हे आणि याच्याशी निगडीत पुन्हा याच्यातून जो बदल होईल शेतीमध्ये, त्याच्यात उत्पन्नात, याची सुद्धा चेन तुम्ही वर्ष दोन वर्ष चालू ठेवा आणि म्हणजे मग हा विचार जो आहे तर दृढतत्वाने नुसतेच शहरी नाही, खेड्याच्या या लोकजीवनाशी आणि शेतकरी जीवनाशी आपण एकरूप झालो असं एबीपीचं होईल आणि ते रूप आणि ते चित्र मला पाहिजे.
निसर्ग कवी आणि कृषीतज्ञ अशी महानोरांची ओळख, पण शेतकऱ्यांना मार्गदर्शन तर हवंच. महानोरांसारख्या कवीच्या हस्ते झालेल्या सत्कारानं सगळेच जण भारावून गेले.
ज्या निसर्गकवी ना धों महानोरांच्या कविता आम्ही शाळेत असताना मुखोद्गत केलेल्या आहेत, त्या महानोरांच्या हस्ते मला या गाळ काढण्याबद्दलच्या कामाबद्दल या ठिकाणी प्रत्यक्ष धरण स्तरावरती येऊन ज्या ठिकाणी आपलं गाळ काढण्याचं काम चालू आहे त्या ठिकाणी येऊन सत्कार झाला, याचं मला खूप अप्रूप आहे. यापूर्वी देखील माझे अनेक सत्कार झालेले आहे, भविष्यात देखील होतील, परंतु हा निश्चितच माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा सत्कार आजवरचा झालेला आहे.
यंदाच्या दुष्काळानं नियोजनाचं पितळ उघडं पाडलं, त्यामुळे असे प्रयत्न गरजेचे आहेत. पण या प्रयत्नांमध्ये सातत्य राहण्यासाठी गरज आहे ती योग्य दखल घेण्याची. तेव्हाच दुष्काळाच्या दुष्टचक्रातून महाराष्ट्राची सुटका शक्य आहे. जळगावहून चंद्रशेखर नेवेसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा.